नमस्कार मित्रांनो, कलासृष्टीत दिवसेंदिवस अपघाताचे प्रमाण वाढत चालले आहेत, कारण एकामागून एक वाईट बातम्या समोर येत आहेत. तुझ्यात जीव रंगला फेम अभिनेत्री कल्याणी कुरळे जाधव हिचे रस्ते अपघातात निधन झाले आहे. हिने तुझ्यात जीव रंगला, दख्खनचा राजा ज्योतिबा, सुंदरी यासारख्या मालिकामध्ये उत्तम अभिनय करून प्रेक्षकांच्या मनात घर करून राहिली आहे. परंतु त्यांनी जाण्याने संपूर्ण महाराष्ट्र हळहळला आहे. कोल्हापुरातील हालोंडी सांगली फाटा येथे एका डंपरचे धडक दिल्याने अभिनेत्रीचा मृत्यू झाला आहे. हिच्या जाण्याने महाराष्ट्राची गोड खलनायिका गेल्याचे समजले जात आहे. कल्याणी झी मराठीवरील तुझ्यात जीव रंगला या मालिकेत झळकली होती. तिने राधाची भूमिका साकारली. ती प्रेक्षकांना प्रचंड आवडली. ती कल्याणीने काही दिवसापूर्वीच हालोंडी येथे प्रेमाची भाकरी नावाचं स्वतः हॉटेल सुरू केलं होतं. त्या हॉटेलचं काम स्वतः पाहत होती. परंतु हॉटेल बंद करून घरी येताना अचानक काळाने घाला घातला आणि भीषण अपघात झाला. यात तिचे दुर्दैवी निधन झाले. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून कल्याणी या सुप्रसिद्ध अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.